पश्चिम बंगाल सरकारनं त्यांच्या राज्यातल्या इतर मागासवर्गीयांची जाहीर केलेली नवी यादी कोलकाता उच्च न्यायालयानं रद्दबातल ठरवली आहे. याआधीच्या मूळ यादीलाच न्यायालयानं रद्द ठरवलं होतं आणि सर्वोच्च न्यायालयानं त्यावर स्थगिती दिलेली नाही, असं असताना सरकार नवी यादी कशी जारी करू शकतं, असं सांगत न्यायालयानं ही यादी रद्द केली आहे. या प्रकरणाची याचिका न्यायालयात प्रलंबित आहे. भाजपानं या निर्णयाचं स्वागत केलं आहे. ओबीसींच्या या यादीत पश्चिम बंगाल सरकारनं 76 मुस्लिम जाती समूहांचाही समावेश केला होता, असं सुकांता मझुमदार यांनी म्हटलं आहे. हा सामाजिक न्याय नाही, तर मतपेढीसाठी केलेलं मुस्लिम तुष्टीकरण आहे, असा आरोप मझुमदार यांनी केला आहे.